उमा, तू खूप वरती गेली आहेस, तुला कळतंय का?
अरे नाही, एक फोटो काढ फक्त.
मी पण जाईल. तिने बोलते बघ.
ये
मोये मोये.
तिकडे बघ.
तुला घे.
काय येत नाही.
हा,
ए मला अर्धी फक्त हो.
कशाला एक खा ना.
पारद हे आहे की काय?
स्माइल कट केला पप्पांनी त्याचा.
हा.
बोलते जाम लोळायला लागली गडगड गडगड.
तर झालेली आहे दुसऱ्या दिवसाची सकाळ आणि मी निघालोय आता मामाच्या शेतावरती. बघूयात आता शेतावरती काय प्लॅनिंग ठरतंय. हे बघा, हे जे सगळं दिसतंय ते सगळं मामाचं शेत आहे. आणि आता आपण जाऊया. उमा तिथे ऑलरेडी जाऊन बसलेली आहे. ती बघा तिथे उमा आहे. ते सगळे वाल लावलेले आहेत. आत्ता आत्ता थंडी पडली आहे, त्यामुळे आता वाल यायला अजून एक महिनाभर तरी लागेल. मग नंतर होणार या वालांची पोपटी. नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत करतो मी डे टू मामाचं गाव या व्लॉगमध्ये. आणि आता मी आहे मामाच्या शेतामध्ये. बघूया तुम्ही किती काय काय कोणते कोणते रोपं तुम्हाला दिसतात. आता नुकतंच मामाने आंब्याचा कलम लावलेला आहे, तो छान फुलून आलेला आहे. मजा येते सगळी. पहिल्यापासून बघूयात ब्लॉग. हे बघा, याच्या मागची पण जागा मामाचीच आहे. आणि या मोठ्या झाडाच्या खाली उमा वाट बघत बसली आहे की कधी पप्पा कलिंगड आणतात आणि कधी ती खातीये.
मला तुला एक न्यूज द्यायची.
कसली?
ते बोर आठवते आपण खायचो, ते बघ तोडलं
हा,
ते बघ वरती.
वरच.
हा,
अरे यार, का चांगली होती ती बोर.
दुःखी आहे मी खूप म्हणून.
ते आले मस्त.
काय करतेस तू उमा? हे काय आहे हातात तुझ्या?
आम्ही मागे गेलेलो लोकांच्या शेतात, कारण आपली चिंच पिकली नाहीये, त्यांची पण पिकली नाही.
मग नाहीच पिकणार,
अरे नाही, त्यांची लवकर येते, आपल्यापेक्षा लवकर चिंच होते त्यांची.
फेब्रुवारी उजाडणारच ना.
पण आणि साहिल त्याला देतोय नेऊन.
आणि साहिल काहीच बोलत नाहीये, कारण डॅडी खूप नॉर्मल आहे ते सगळं.
साहिल साहिल <laughs> साहिल फुल.
बिचारा गरीब असेल. एवढ्या मोठ्या शेतातून साहिलला दोन मुळे गायब झाले आणि घंटा काय फरक पडत नाही.
अरे आपल्याकडे काय काय आहे माहित?
सगळ्यांना आणाल.
हा ठीक आहे, लवकर या, बाय.
मग आता काय आणायला सांगितलंस?
जेवणाचा प्लॅन होता, पण जेवण इथे आणणं थोडं डिफिकल्ट होईल. कसं नॉनव्हेज असतं तेव्हा काय एक चिकन भाकरी असं बिसच असतं, पण आज व्हेज आहे आणि सगळंच आणायचं आहे. मग त्यापेक्षा आपलं ठरलंय झुणका भाकरी छान शेतावर खायची.
हम्म.
ते येत आहेत की नाही?
हा जो माड आहे, हे बघा, हा त्याची ही हालत कोणी केली आहे ते तुम्हाला उमा सांगेल. उमा, त्या माडाची ती हालत कोणी केली आहे
एका उंदराने अख्खं अख्खा माड घालवला तो.
विचार करू शकताय? ही आहे पॉवर उंदरांमध्ये.
उमा, तू का चढतीयस पण वरती?
मला साहिलने शिकवलेलं लहानपणी इथे चढायला.
तुला काय झालं तर?
सावकाश उलटी जा.
बाद झाला, झाला फोटो.
हे एक चांगला काढ.
आणि तू तर खाली आहे. उमा खाली आहे हो. उमा, तू खूप वरती गेली आहेस, तुला कळतंय का?
अरे नाही, एक फोटो काढ फक्त.
होल राहिला, ठिबकला मारून घेतो पटकन.
साहिल ज्या डेडिकेशननी काम करतोय ना.
जगातल्या सगळ्याच मुलांनी हेच डिसिजन घेतले पाहिजेत.
आता हा जो समोर साहिल दिसतोय तो ज्या वयात आहे त्या वयातली मुलं पबजी खेळतात. Proud of you Sahil. Uma तिथे आईबाबांची वाट बघतीये, तोपर्यंत आपण बघूयात की ठिबक सिंचन कसं वर्क होतं.
काय करतोस तू? कसला ठिबकला?
बरोबर.
इथे साहिलने नवीन माड लावलं आहे, तुम्ही ते बघू शकता. काठी आणि त्याला ॲड केलं आहे ते माड, रोप आहे माडाचं. आणि तिथे त्या माडालासुद्धा पाणी मिळावं ठिबक सिंचनद्वारे, त्यामुळे तिथे तो नव्याने होल पाडतोय. आता होल पाडणं हे थोडंसं कठीण जातं आहे, कारण त्याचं असं आहे की हा पाईप जो आहे तो अत्यंत चांगल्या क्वालिटीचा असल्यामुळे भोग पाडणं थोडंसं कठीण जातं आहे. पण साहिल ऑलरेडी जिमवाला असल्यामुळे त्याच्यासाठी फार कठीण नाही आहे हे, आणि तो करतोय ते सगळं. हीच तर गंमत आहे ना शेताची वगैरे, की आपल्याला सगळ्या गोष्टी छान अनुभवायला
ते पाणी आपल्याला बंद करता आलं
हम्म.
मिळतात.
त्याला
आता हा कॉक जो आहे तो लावेल तो
त्याच्यात ऑटोमॅटिक पण असतं का रे
कशामध्ये
त्याला, आणि हा कॉक ऑन केला की
ठिबक सिंचन मध्ये?
हे लावायलाच लागतं तुम्हाला.
ठिबक सिंचन ऑन, अदरवाईज ते ऑफ. हे सिम्पल गणित आहे.
पण आपला छोटा पाईप भेटतो ना,
आणि हे
हां हां हां
त्याला लावायला लागतं हे.
सरकारमान्य असल्यामुळे, म्हणजे ऑफकोर्स सरकारमान्यच असणार, पण सरकारकडून सुद्धा खूप सूट मिळते शेतकऱ्यांना, त्यामुळे तुम्ही पण लावा.
पण आपला आता मोठा आहे. पाणी चालू करून दाखवतो.
हां, तेवढ्यातच
कॅमेरा नाही ऑन होतोय.
आई पप्पा आलेले आहेत.
हे बघ, आता चालू केल्यावर काढ.
ठिबक सिंचन.
ए
तिथून सुरू झालेलं आहे ठिबक सिंचन आणि पूर्ण माडांना मिळत आहे ते. धनंजयला कशाला आणलं आता उगीचच आई.
त्याला सोडलाय सुटका.
अरे सोडलं काय रे? ऐ
नाही
मजा करतोय मग.
ते पी एल.
बोल.
आई, आई ते कुठे गेलेले होते?
हे म्हणजे असं काहीतरी वेगळंच वाटते शेतात आलेलं.
मग मी पण जाईल. तिकडे बघ, तिकडे
ये ये
मोये मोये.
तिकडे बघ. आम्ही करणार.
आणि मग तुम्ही करायचा. हो, असलं भारी. मग आता आजी पण आले, नानी आजी आणि तू, तुम्ही तुमच्या घरी परत आलात. म्हणजे घरी म्हणजे जिथे तुमचं बालपण गेलंय, माहेर वाशिणी आलाय तुम्ही.
माहेर. ही कोण मच्छीवाली नाही का भाजीवाली?
मग आपण सगळेच राहूयात का इथे?
हिनाला विचार चालेल का?
हिना दिस जराशी,
चालेल चालेल.
आम्ही राहू इथे.
हो हो.
<laughs> हे विचारा ना मला.
हे ना म्हणेल, हो मग त्यात काय प्रॉब्लेम आहे, शेतावरतीच तर राहायचं.
आम्ही तुम्हाला काहीतरी बांधून देतो ना. मला नाही माहिती
काय आणलं काय थांब, मामा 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 मामा.
मामाने काय घेऊन आलाय.
ए जोरात आहे ना, ए जोरात आहे.
मामा इतकं काय घेऊन आला पण?
तुझ्या आवडीचं आहे काहीतरी.
विचार काय आणला
काय घेऊन आला एवढं?
काय रे, कलिंगड.
कलिंगड घेऊन आलो.
अय्यो मस्त मस्त आहे, ती पाहिजेच होत तिला कलिंगड.
बघू बघू बघू
मी काल गाडीत ना ये
बघूयात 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 बघूयात.
हे बघ कुत्र्याने बाजूला
आई शपथ,
घरी घेऊ ते करंबट करा, करंबट छान आहे.
असं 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 हे असं काय बोलू नको घरी.
मी काल म्हण्या
सुरी आणली ती मोठी सुरी मोठी मी कापतो चला.
आता झाडं बिडं चढायचे. धनी काय आहे बघ जा.
नको कापू बाप्पा तुम्ही. ह्याच्यावर घे, ह्याच्यात
आणि ती येते
हे हे दे कलिंगड दे रे तिकडे
ए माळ बघ छान झालेत.
आलेला आहे झुणका भाकर आणि पप्पा करतात आता तयार
हे घेऊन यायला पाहिजे.
डोक्यावर दे डोक्यावर.
plates.
ते मम्मीने आणलेच ते आता बघ छोट्या छोट्या.
नाही त्या डिश नको.
ओहो.
Oh my god Uma, mom dad taking efforts.
Oh my God, मला कलिंगडाला बघून रडूच येतोय.
मी प्रत्येक व्लॉगमध्ये म्हणतो की मला इथून जायचं नाही आहे, जायचं नाही आहे. ते खरंच आहे, मी खूप मनापासून बोलतो आहे की ना अशा वातावरणातून इथून निघायचं मनच करत नाही. कंटाळा आला आहे मला शहराचा वगैरे, मला गावातच राहायचं आहे.
आणि धनू मस्त आपल्या सगळ्यांच्यात एन्जॉय करतोय.
अर्धी अर्धी घे, अर्धी अर्धी.
धनूला एक घर बांधून ठेवू आता इथे.
हा एक मुख्य पान घे, मुख्य पान.
ते तर सोबत ठेवा ना.
पहिले पहिले कोणाला हिनाला देऊयात ना.
मला ना
ए बाबू कुठे आहे?
ते काय येत ना.
तुला घे.
हा
ए मला अर्धी फक्त हो.
कशाला एक खा ना.
असं करूया जरा.
हे घे सोम घे.
छान किंवा काहीतरी नानीला डिश
आपण फोटो काढतो की व्हिडिओ करतो? आणि झुणका कसा झालाय?
छान झाला पण मस्त झाला. जीजी काय चिरचिर करते जीजीला असं पाठवून कोणतरी करायला तर चालेल नाही.
मस्त आलाय. भाकऱ्या एक नंबर.
भाकरी कशी झाली?
हं.
भाकरी तू अजिबात केली नसशील.
भाकरी मस्त झाले. Thank you so much.
एक नंबर उमानेच केली ना.
हं.
हा
आणि झुणका कसा झालाय?
उमा, तू आहे ना फार फार तर भाकरीमध्ये तुझं योगदान आहे ना, ते पीठ मांडणीवरच खाली उतरवलं असशील.
ते पण नाहीये. त्या ना जर अशी पुन्हा जॉईन करून.
ह्याला ठेवूयात. अरे तुम्ही कापटी मारून का नाही घेतलीत?
ती कापटी मारून घ्यायला पाहिजे ते. हो या आता साहिल तू काय बोलतोस?
ए एक ठेव, एक ठेव.
लाल
हिना तू
लाल ए बघ स्माईल तयार झालंय प्रॉपर.
लाल
स्माइल कट केला पप्पांनी त्याचा.
हातच पारत हे आहे की काय? हा.
बरोबर छापली बाई. फोटो बिटून ठेवलेले साडेपाचला येणार म्हणून. तर ती लो थांब बाब्याला येऊ दे, भाऊ कुणी आली बिली बघले, बाब्याला येऊ दे, तुमची नावं सांगतो बघ. बोलते जाम लोळायला लागली गडगड गडगड.
<laughs>
कोण आई? हो, ऐकत नाही माझं अजिबात आणि तुमच्यासाठी एवढं करते.
गरम जाम होते.
हे बघ, असं कर.
चालेल तर काय.
किती वेळ लावले? अर्धा एक तास घरीच चालले.
ऐका, मस्तपैकी ह्याच्यात टाकू. मी बघितलंय आमच्या शाळेबाहेर लहानपणी ना त्या आजी
का माहित नाही, पण इकडे पण चालू होत.
गंडवायचे आपल्याला. घे, या डिशीत घे.
नाही, मीठ मसाला झाला.
हा, तर ही रेसिपी. आजी तुला शांत नाही का बसता येते निवांत? आजीला फक्त काम करायचंय.
आता पार्टी वगैरे सगळं झालंय, झालं आता संपलं. किती क्षणिक असतं हे, लगेच संपतं गावातलं वातावरण. परत आता जा कामं करा. किती छान वातावरण होतं इथे बघा. सगळे आता आटपाआटपी सुरू झाली. मजा येते मला खूप गावामध्ये. ज्या वेळेला आयुष्यभर दोन वेळेचं जेवेन, इतके पैसे कमवेन ना, सगळं करणं सोडून देईन आणि गावात येऊन बसेन. एनिवेज, सगळ्यांना ब्लॉग आला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. एक दीडशे दोनशे लाईक मिळाले तर ह्या व्हिडिओला बरं होईल. मग बाय, टेक केअर. सबस्क्राईब करा korlekarmaniaला.